म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशा प्रकारची घोषणा केली. पण तशी घोषणा केल्यानंतर जवळपास 21 वर्ष ते चर्चा करत राहिले, लोकांशी बोलत राहिले आणि आयुष्याच्या कुठल्या तरी एका टप्प्याला त्यांनी धर्मांतराचा निर्णय घेतला आणि तो धर्मांतराचा निर्णय घेतल्यानंतर त्याचे परिणाम काय होतील हे पाहण्यासाठी बाबासाहेब फार काळ जिवंत राहिले नाही. मला असं वाटतं की जर बाबासाहेब त्यानंतर एक 10-15 वर्षे जिवंत राहिले असते तर धर्मांतराचं काय होऊ शकेल, त्याच्या मनात असलेल्या रिपब्लिकन पक्षाचं काय होऊ शकेल आणि त्यानंतरच्या काळात ज्यांना आपण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं सांगितलेलं आहे ते लोक नेमके ब्राह्मणी व्यवस्थेशी संघर्ष करताय का आपल्यातले आपल्यातच संघर्ष करताय की बाबासाहेबांना कळण्याची काही एक व्यवस्था त्यानंतरच्या काळात निर्माण झाली असती. चार एक दिवसाच्या पूर्वी ज्यांनी बाबासाहेबांचं नाव सांगितलं दीर्घकाळ, अशा एका ज्येष्ठ नेत्यांच्या कुटुंबातल्या काही लोकांची मनोगत आपण पाहिली असते. बच्छाव सर, जाधव सर, मी थोडं खोकळेपणात कोरडला चालेल. हां, म्हणजे असं आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या pawar आडनावाच्या माणसाने काय बोलावं ह्याच्यावर खूप बंधन आहे, कारण ते बदनाम आडनाव आहे ते आणि त्यांच्या शब्दांवर बहुतेक लोकांचा विश्वास नसतो अशा आडनावाच्या लोकांचा. आणि मी भाषेच्या चळवळीतला कार्यकर्ता आहे, मी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा वारसा सांगणारा आणि व्यवस्थेच्या विरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळे आज आपण ज्या परिस्थितीत आहोत त्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या जातवास्तवाचा नीट विचार केल्याशिवाय महाराष्ट्रातल्या भाषा वास्तवाचा नीट विचार करता येणार नाही. आणि मग आपल्या उरावर आज जे लोक 100 वर्ष साजरी करताय ते रेशीम बागेतले लोक आपल्या उरावर का येऊन बसले आणि आपण बेसावध का राहिलो या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला त्याशिवाय सापडणार नाही. 8 दिवसात चार एक दिवसांच्या मागे रासू गवईच्या पत्नी रेशीम बागेतल्या म्हणजे अमरावतीतल्या कार्यक्रमाला जाणार का नाही याच्याबद्दलची चर्चा झाली. कोणीतरी सुंदर हस्ताक्षरामध्ये त्यांच्या नावाचं पत्रही लिहिलं. जे लोक भाबडे होते त्यांना असं वाटलं की अरे वा, फारच कमलताई तर चमत्कारच घडवला आणि त्याच्यामुळे आत्ता त्या बाबासाहेबांच्या अनुयायी ठरलेले आहे. मग दुसऱ्या दिवशी रासू गवईचे दुसरे चिरंजीव आहेत ते बिचारे दुःखी आहेत थोडेसे, आपल्या भावाला खूप यश मिळाले पण आपल्याला तितकं मिळालेलं नाही असं त्यांना वाटतं. म्हणून त्याने त्यांच्या 10 मिनिटाच्या बाईटमध्ये मला काँग्रेसने कसं ऑफर केलं, मला आणखी कोणी कसं काय ऑफर केलं आणि मी ते स्वीकारलं असतं तर कुठेही जाऊन पोचलो असतो, अशी त्यांच्या न केलेल्या त्यागाची माहिती त्यांच्या बाईटमध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर ते असं म्हणले की आमच्या आईसाहेबांना त्यांनी तिथे जावं अशी मी विनंती करतो, कारण राजकारण वेगळं आणि मैत्री वेगळी, राजकारण वेगळं आणि मैत्री वेगळी असं करत करतच आपण बहुजनांचं राजकारण संघवाल्यांच्या दारामध्ये नेऊन ठेवलेलं आहे.
त्यामुळे आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की राजकारण, मैत्री हे सुद्धा राजकारण आहे आणि राजकारण हे पण राजकारणच आहे. त्यामुळे केव्हा तुम्ही मैत्री हे राजकारण आहे, मैत्रीत राजकारण आणू नका, मैत्री आणि राजकारण वेगळं ठेवा असं म्हणता, त्यावेळेला दिवसा तुमची मैत्री असते आणि रात्रीच्या अंधारात तुम्ही राजकारण करता. हे जसं सवर्णांनी लक्षात घेतलं पाहिजे तसं बहुजनांनी पण लक्षात घ्यायला पाहिजे. तर हे थोडंसं मला वाटतं की धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने आपण थोडं एकमेकांशी मोकळेपणाने काय बोललं पाहिजे की बाबासाहेबांच्या स्वप्नामधला महाराष्ट्र आहे, बाबासाहेबांच्या स्वप्नातला देश. आपण बाबासाहेबांच्या मृत्यूनंतरच्या 70 वर्षामध्ये रेशीम बागेतल्या लोकांच्या आणि अदानी अंबानीसारख्या लोकांच्या हातामध्ये कसं काय नेऊन ठेवला? म्हणजे धर्मांतर केलेले लोक एका बाजूला, धर्मांतर करू पाहणारे लोक एका बाजूला, धर्मांतर केलेल्याबद्दल आकस असणारे लोक एका बाजूला, न्यूट्रल राहणारे लोक एका बाजूला, हे सगळे जे गेल्या 50-70 वर्षापतले भारतातले लोक आहे, या सगळ्या माणसाने बाबासाहेबांच्या हातामध्ये घटना पाहिली, बाबासाहेबांच्या हातामध्ये त्यांचं मुक्ती कोर्टमध्ये भाषण पाहिलं, बाबासाहेबांनी रानडे गांधी आणि जिना यांची तुलना करून आपल्याला रानडे का महत्त्वाचे वाटतात आणि गांधींच्याबद्दल त्यांना काय प्रॉब्लेम आहे हे मोकळेपणाने सांगितलं. हे जे बाबासाहेबांचं वैचारिक वाढ आहे, हा जो वैचारिक वसा आहे, हा वैचारिक वसा ही फक्त ज्यांनी 56 साली धर्मांतर केलं किंवा त्यानंतरच्या काही वर्षांमध्ये धर्मांतर केलं अशा लोकांची फक्त मालकीची गोष्ट आहे असं मी मानत नाही. बाबासाहेबांना जर आपण घटनेचे निर्माते मानतो, बाबासाहेबांच्या वारशाला घटनेचा रक्षण करता वारसा मानतो आणि ही घटना कदाचित मोडकळीस येऊ शकेल अशा भीतीपोटी भारतातील जनता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांचं बोर्ड 400 पार जाणार होतं त्यांना 236वर आणून ठेवते. एवढं शहाणपण जर भारतीय समाजामध्ये आहे तर ते शहाणपण रोजच्या रोजच्या व्हॉट्सअप फॉरवर्ड पाठवण्याच्या प्रक्रियेत कुठे गहाळ होतं? ते शहाणपण आपण हेडगेवार आणि आंबेडकर दोघांच्या वारशानं पुढे आलेलो आहोत असं देशाचा माजी राष्ट्रपती आज सकाळच्या बातम्यांमध्ये सांगतो, त्यावेळेला आपल्याला त्याच्याबद्दल लाज का वाटत नाही? म्हणजे हेडगेवारांचा वारसा आणि बाबासाहेबांचा वारसा हा एकमेकांमध्ये मेळ खात नाही अशा प्रकारचा प्रश्न सवर्णांना पडला नाही तर मला त्याचं आश्चर्य वाटत नाही. अशा प्रकारचा प्रश्न बहुजनांना का पडू नये हा माझ्या समोरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बाबासाहेबांनी ज्यावेळेला धर्मांतर केलं त्यावेळेला त्याच्या अगोदरची 25 एक वर्ष त्यांनी हिंदू समाजाला बऱ्यापैकी संधी दिली. तुम्ही त्याच्या आधीच्या काळातल्या जर चर्चा पाहिल्या तर मुसलमानांच्या प्रतिनिधींनी बाबासाहेबांशी चर्चा केली, जैनांच्या प्रतिनिधींनी केली आहे, शिखांच्या प्रतिनिधींनी केली आहे, बौद्ध रंगियांच्या प्रतिनिधींनी केली आहे. आणि हे सगळे लोक एकाच वेळेला आपला जो धार्मिक वारसा आहे तो हिंदू धर्माच्या अस्पृश्यतेच्या वारशापेक्षा वेगळा उजवा आहे असं बाबासाहेबांशी बोलत होते. बाबासाहेबांचं प्रबोधन करत होते असं मी म्हणत नाही, कारण बाबासाहेब स्वतः इतके एनलाइटड गृहस्थ होते, त्यांचं स्वतःचं आकलन इतकं उच्च दर्जाचं होतं की या सगळ्यांशी ते अत्यंत समतेच्या पातळीवर स्वतःचं म्हणणं मांडू शकत होते, बोलू शकत होते. असं झाल्यानंतर अंतिमतः जेव्हा बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला, मी सांगली जिल्ह्यातल्या खानापूर या गावातनं आलेलो आहे आणि माझी आजी आजोबा आणि त्यांच्या काळामध्ये मराठ्याच्या घरामध्ये काय प्रकारची वागणूक दलितांना मिळत होती ही किमान सुट्ट्यांमध्ये कुठे असताना मी पाहिलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या खोतांना असेल, 96 कुळी मराठ्यांना असेल, सरंजामदारांना असेल, आलेलं जे बहुजन समाजाच्या बाबतीतलं शहाणपण आहे ते सगळं शहाणपण हे बऱ्याच दीर्घ अनुभवानंतर आणि आता व्यवस्थेनं कूस बदललेले आहे, हे नीट कर्यानंतर आलेले शहाणपण आहे. कोणीही दयाबुद्धीनं बदललेलं नाही, कोणीही केवळ सह अनुभूतीनं बदललेलं नाही. कायदाही बदलला, शिक्षणही बदललं, माणसंही बदलली, शहरीकरणही आलं आणि या देशाचा सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय पटही बदलला. या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या लोकांना असेल, राज्यातल्या लोकांना असेल, देशातल्या लोकांना असेल, बदलावं लागलेलं आहे. आपल्यापैकी अनेकांनी दोन एक आठवड्यांच्या पूर्वी, महिन्याभरापूर्वी राहतात मनोज जरांगे पाटलांच्या मुंबईतल्या आंदोलनाच्या बद्दल इथे पाहिलंय, पेपरातल्या बातम्या वाचलेल्या आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या बाकीच्या विषयात मला पडायचं नाही, पण मराठे मुंबई शहरामध्ये आल्यानंतर या शहरातले जे सूटबुटातले लोक आहेत त्यांना असं वाटलं की या माणसांना मुंबई शहरामध्ये काही येण्याचा अधिकार नाही, हीच माणसं घाणेरडी आहे, ही माणसं यातली काही रस्त्यावर अनुभव करतात, यातल्या काही माणसांना रस्त्याच्या डिवायडरवरनं जायचं कसं हे कळत नाही, पण हे शहरामध्ये लागणारा सिविक सेन्स या माणसांना नाही. हे मुंबई शहरामध्ये येऊन मराठा तरुणांना का कळणं गरजेचं होतं? काही वर्षांच्या पूर्वी मराठ्यांच्या पूर्वजांनी गावातल्या बहुजनांना ज्या प्रकारची वागणूक दिलेली आहे त्या प्रकारची वागणूक शहरामध्ये धनदांडगे सोबो लोक तुम्हाला देऊ शकतात. हे कळल्याशिवाय तुम्हाला तुमचं मुंबईवरचं प्रेम निश्चितपणाने पक्क करता येत नाही. आणि त्यामुळे ज्या वेळेला रिडर्सच्या बाबतीमध्ये आंदोलन झालं, प्रचंड मोर्चा निघाला आणि त्यावेळेला आंदोलनं काळ्या घोड्यापर्यंत जायची, अति मंत्रालयापर्यंत जायची. आता जे आपले गरिबांचे महात्मा फुले आहेत छगन भुजबळ, त्या गरिबांच्या महात्मा फुलेंनी त्यावेळेला तो हुतात्मा चौकाचा परिसर गोमूत्रानं धुवून काढला होता. तुम्ही कितीही कितीही पक्ष बदलले, महात्मा फुल्यांची पगडी वापरण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुमच्या अंतरात्म्यामध्ये असलेली जात तातडीनं जात नाही. हे महत्वाचं पथ्य आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे मराठी असतील, माळी असतील, ब्राह्मण असतील, नवबौद्ध असतील किंवा काही असे दलित ज्यांना असं वाटते की बाबासाहेब यांचे होते पण आमचे नव्हते, म्हणजे बौद्धांचे होते पण मातंगांचे नव्हते, बौद्धांचे होते पण चर्मकारांचे नव्हते, बौद्धांचे होते पण ढोरांचे नव्हते, त्या सगळ्या मंडळी हे लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेबांना जगण्यासाठी थोडा आणखी कालावधी मिळाला असता तर धर्मांतरातून आणि इतर राजकारणामधून त्यांच्या राजकारणाचा पोट हा समतेचा राहील आणि तो केवळ नवबौद्धांपुरता सीमित राहणार नाही. टेक्निकली या प्रकारचा प्रयत्न कदाचित त्यांनी स्वतः केला असता, त्यांच्या नंतरच्या काळामध्ये त्यांचा वारसा सांगणारे जे लोक आहेत त्यांनी केलेल्या राजकारणाची पूर्वलक्षी प्रभावाने बाबासाहेबांना शिक्षा देता येणार नाही. आणि सगळ्या दलितांनी हे पण लक्षात घेतलं पाहिजे, आदिवासींनी, भटक्या विमुक्तांनी पण हे लक्षात घ्यायला पाहिजे की बाबासाहेबांनी ज्या प्रकारची सामाजिक समतेची मूल्य या घटनेमध्ये आणली त्याचे लाभार्थी हे सगळेच आहेत. त्यामुळे थेट लाभार्थी आणि अप्रत्यक्ष लाभार्थी या सगळ्या मंडळींनी विचार केला पाहिजे की बाबासाहेब कोणत्या जातीचे होते आणि धर्मांतर करून ते कोणत्या धर्मात गेले याच्यापेक्षा सुद्धा ज्या प्रकारच्या मूल्यव्यवस्थेचा विचार बाबासाहेबांनी मांडला त्या मूल्यव्यवस्थेचा लोकशाहीशी काय संबंध आहे, त्या मूल्य व्यवस्थेचा समताप्रधान आणि धर्मनिरपेक्ष राष्ट्राशी काय संबंध आहे याचा अत्यंत गांभीर्याने विचार आज आपण करण्याची गरज आहे. इथे सगळी शिकली सवरलेली, वेगवेगळ्या पदव्या घेतलेली, सरकारी खाजगी नोकऱ्या करणारी अति निवृत्त मंडळी सुद्धा आहे. एकेकाळी बाबासाहेबांना हा सगळा शिकलेला वर्ग आपल्या विचारांच्या प्रचार प्रसारासाठी फार उपयोगी ठरेल असं वाटलेलं होतं. याबद्दल मी विधान करत नाही, मी तुम्हाला फक्त मला जो प्रश्न सुचतो तो विचारतो. सगळ्या शिकलेल्या मंडळींनी हा विचार केला पाहिजे की बाबासाहेबांच्या मनामध्ये ज्या प्रकारची सामाजिक समतेची कल्पना होती, समतेचा विचार झिरपण्याची कल्पना होती, त्रिकट टाळूची कल्पना त्यांच्या मनामध्ये होती. शिकून झाल्यानंतर दलितांमधल्या शिकलेल्या घटकांनी तो शिकलेपणाचा वारसा, तो साक्षरतेचा वारसा, तो बुद्धिमत्तेचा वारसा, तो बाबासाहेबांच्या विचाराचा वारसा हा आपल्याच समाजातल्या तुलनेनं कमी भाग्यवान असलेल्या माणसांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी.
की कष्ट घेतलेले आहेत का? आणि जर घेतलेले नसतील तर पदवी पदव्युत्तर शिक्षण IIT IIM मधनं घेऊन सिलिकॉन व्हॅलीमध्ये राहून जायला जाणारे आणि तिथनं गणपतीची ऑनलाईन पूजा करणारे ब्राह्मण आणि बाबासाहेबांचं नाव सांगणारे बहुजन यांच्यामध्ये काही गुणात्मक फरक आहे का? हा विचार आपण सगळ्या मंडळींनी शांतपणाने केला पाहिजे. राजकारण करायलाच लागतं, धर्मकारण करावंच लागतं, संस्कृतीकारण करावंच लागतं. आत्ताच्या वेळेला तुमच्यापैकी ज्यांचा कोणाचा विद्यापीठांशी संबंध असेल त्यांनी हे पाहावं. विद्यापीठांमध्ये संघाची जी काही लॉबी अनेक ठिकाणी अत्यंत पॉवरफुल आहे, त्या सगळ्या मंडळींनी महारेतर दलित आपल्या सोबत घेतले आहे. आणि ST NT या सगळ्या जातसमूहांमधल्या लोकांना असं वाटतं की महारांमुळे, पूर्वाश्रमीच्या महारांमुळे किंवा नवबौद्धांमुळे दलितांमधल्या आमच्या विजयाचा किंवा आमच्या शक्यतांचा संकोच झाला. आत्ता आम्हाला ही संधी मिळाली आहे, त्यांचं हिंदुत्व कसं का असेना, आम्हाला संधी मिळत आहेत तर आम्ही त्या संधी सोडता कामा नये. सगळी विद्यापीठं तुम्ही महाराष्ट्रातली काढून बघा, संघवाल्यांचा भटक्या विमुक्तांशी, संघवाल्यांचा आदिवासींशी प्रचंड मोठ्या प्रमाणातला एज्युकेशनल, अकॅडमिक, इंटलेक्च्युअल, इन्फ्रास्ट्रक्चरल असा सर्व पातळीवरचा अलायन्स आहे. तो विद्यापीठांमध्ये आहे, तो मंत्रालयामध्ये आहे, तो सगळ्या सांस्कृतिक संस्थांमध्ये आहे. हा जो अलायन्स आहे संघवाल्या मंडळींचा, तो अलायन्स मोडून काढण्याची आपल्याकडे काय स्ट्रॅटेजी आहे? हे हा हॉल मला इतका छान वाटतो, म्हणजे अशा प्रकारच्या हॉलमध्ये बाबासाहेबांच्या संबंधातला विचार मांडणं म्हणजे आतापर्यंत आपण काय करतो की अशा प्रकारच्या हॉलमध्ये सावरकरांच्या बद्दलचे विचार मांडले जातात. अशा प्रकारचे देखणे हॉल हे तशाच प्रकारच्या उच्चवर्णीय मंडळींच्या कार्यक्रमाचे आहे. अशा प्रकारच्या हॉलमध्ये बसून अति छान देखणे सजलेले स्त्री पुरुष अत्यंत आनंदी वातावरणामध्ये बाबासाहेबांच्या वारशाबद्दल बोलतात. म्हणजे काळाने प्रचंड मोठ्या प्रमाणात कूस बदलली आहे. पण बाबासाहेबांच्या काळापासून आतापर्यंतच्या काळात जर काळाने कूस बदलली असेल तर बाबासाहेबांची जी जबाबदारी होती त्यापेक्षा आपली जास्त जबाबदारी आहे असं आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतंय का मला माहिती नाही. मला आपल्याला दोन तीन गोष्टी सांगायच्या आहेत, सुचवायच्या आहे, मला ज्या मनात वाटतात त्या, की बाबासाहेबांनी जातमुक्त समाजाचं स्वप्न पाहिलं. त्या काळामध्ये ज्यावेळेला बाबासाहेब जातमुक्त समाजाचं स्वप्न पाहत होते त्यावेळेला सावरकर जातींच्या संघटना बांधावे अशा प्रकारची भूमिका मांडत होते. आणि एक समाज म्हणून जाहीरपणाने आपण काय म्हटलं की जातमुक्त समाजाकडे गेलं पाहिजे, जातमुक्त समाजाकडे गेलं पाहिजे हे आपलं जाहीर धोरण आहे. आपलं खाजगी धोरण काय आहे?
96 कुळी मराठ्यांना 92 कुळी मराठी चालत नाही, कोकणस्थ ब्राह्मणांना कराडे ब्राह्मण चालत नाही, माळ्यांना त्यांच्याबरोबरचे ओबीसीमधले इतर लोक चालत नाही. तर इथं तुमच्याकडे वधूवर सूचक केंद्र चालतं. वधूवर सूचक केंद्रामध्ये येणाऱ्या मंडळींमध्ये जातींच्या सीमा पार करून जाणारे किती लोक आहेत याच्याबद्दल समजून घ्यायला मला आवडेल. आणि जर ते जातीच्या सीमा पार करून जाणारे नसतील तर त्यांना बाबासाहेबांच्या आणि दादासाहेबांच्या गुडविलचा फायदा घ्यायचा आहे, स्वतःला मात्र अजिबातच बदलायचं नाही, एवढं किमान इथल्या सगळ्या कर्त्या मंडळींनी लक्षात ठेवण्याची नितांत गरज आहे. म्हणजे रोटी बेटी व्यवहार करणं, माणसा माणसांना एकमेकांच्या सोबत आणणं, या सगळ्या पातळीवर बाबासाहेबांनी जे प्रयत्न केले ते सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीचे आहे. राजकीय लोकशाहीचं स्वरूप आपल्याकडे काय आहे? तर राजकीय लोकशाहीमध्ये जो माणूस 6व्या परिशिष्टाची अंमलबजावणी लडाखमध्ये व्हावी अशी मागणी करतो आणि जो 4 वर्षापूर्वीपर्यंत मोदींच्या आरत्या गात होता त्या माणसाला म्हणजे सोनम वांगचुकला तुरुंगात टाकताना लोकांना अजिबात त्रास होत नाही. तुमच्या माझ्यासारखेच एक किरकोळ लोक आहेत, त्यांचा तर तुम्ही पूर्ण प्रश्न सोडून द्या. आपण एका अशा व्यवस्थेच्या समोर उभे आहोत जी व्यवस्था 1947 साली या देशाला स्वातंत्र्य मिळालं असं मानत नाही, 2014 साली स्वातंत्र्य मिळालं असं मानते. हे जे खापाडे लोक आहे, या खापाड्या लोकांच्या काउंटर नॅरेटिव्हला उत्तर देणं हा धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा आजचा सगळ्यात महत्त्वाचा संदेश आहे. कारण बाबासाहेबांनी जे उभं केलं, दादासाहेब गायकवाडांनी जे त्यानंतरच्या काळात टिकवण्याचा प्रयत्न केला आणि दलित पॅन्थरच्या मंडळींनी त्याची पावलं घसरण्याच्या अगोदर ज्या काही बऱ्याच गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये केल्या, त्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये यानंतरच्या काळात तरुण बहुजन माणूस हा काय प्रकारची भूमिका घेईल हा आपल्या दृष्टीनं सगळ्यात कळीचा प्रश्न आहे. यानंतरच्या काळात महाराष्ट्रामध्ये आपण एक जातमुक्त समाज निर्माण करू शकतो किंवा यानंतरच्या काळामध्ये आपण जातीचं नीट भान असलेला पण त्याच्या पलीकडे सामाजिक समतेची पण नीट समज असलेला अशा प्रकारचा कार्यकर्त्यांचा वर्ग तयार करू शकतो, मला माहीत नाही. आपण समाजात एकाच वेळेला दोन पॅरलल युनिव्हर्समध्ये जगतो आहोत. एकीकडे आपण बाबासाहेबांचं नाव घेऊन जातमुक्त समाजाकडे जायचं म्हणतो, दुसरीकडे जाती जास्तीत जास्त खोल टिकल्या तर आपल्याला मिळणारे जे किमान फायदे आहेत ते इतरांकडे जाण्याच्या अगोदर आपल्याकडे येऊ शकतील असं फक्त दलितांना वाटतंय असं नाही, एकेकाळच्या प्रबळ जातींना सुद्धा वाटतंय. एकेकाळच्या प्रबळ जातींना जर तसं वाटत नसतं तर तुमचे किती जणांनी अजित पवारांचं हे वाक्य ऐकलंय मला माहिती नाही. ते एका भाषणामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणाले की लग्न करताना तुम्ही 96 कोळी आहात आणि नोकऱ्या मागताना तुम्ही कुणबी आहात, अशा प्रकारचा दुटप्पीपणा चालणार नाही.
तर हे म्हणजे अजित पवारांकडून इतकं वैचारिक विधान येणं ही दुर्मिळ गोष्ट आहे. पण त्यामुळे अशा प्रकारचं विधान जर त्यांनी केलेलं असेल, केलेलं आहे, पण अशा प्रकारचं विधान त्यांच्या मांडणीमध्ये आहे, याचा साधा अर्थ असा आहे की आपण एका अशा पेचाच्या ठिकाणी, एका अशा अशा मोमेंटवर येऊन थांबलेलो आहोत की शिकलेल्या माणसांची समाजामध्ये काय जबाबदारी आहे. म्हणजे त्यांची जबाबदारी फक्त व्हॉट्सॲपचे फॉरवर्ड्स एकमेकांना पाठवणं अशी आहे, त्यांची जबाबदारी फक्त पर्यटनासाठी एकमेकांना जोडून घेणं अशी आहे, त्यांची जबाबदारी फक्त आपली कॉकसेस बनवणं अशी आहे. कारण अशा प्रकारची कॉकसेस तुम्हाला मंत्रालयात दिसतात. मंत्रालयात तुम्हाला जात लिहाय असं IAS पंटरिंगचं कॉकस आहे, डेप्युटी कलेक्टरच्या लेवलच्या पंटरिंगचं कॉकस आहे, सेक्शन ऑफिसरच्या लेवलचं कॉकस आहे, सगळ्यांची कॉकसेस आहे. आणि ती एवढी गुप्त आहे, भूगर्भात आहे ती की तुम्हाला पटकन कळत नाही. बाहेर तुम्हाला वाटतं की सगळ्यांचा महाराष्ट्राला सारखं प्रेम आहे. अशा प्रकारची कॉकसेस जजेसमध्ये आहे, जजेसमध्ये जातनिहाय कॉकसेस आहे. त्यामुळे आपण या एका वास्तवाचंही भान ठेवूया की बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर जवळपास 70 वर्ष झाल्यानंतर सुद्धा आपल्याला अजून जात नावाच्या वास्तवाशी नीट डील करता आलेलं नाही. साहेब, मी किती बोलायचंय? नाही, काही पल्लवी नाही पण बोलणार आहेत आणि मला माहीत नाही म्हणजे किती मोकळं बोललेलं किती वेळ चाललेलं याची मला कल्पना नाही, म्हणून मी तुम्हाला विचारलं. तर खूप असे एकदम कडक इस्क्रीतले लोक आले ना की मला जरा टेन्शन येतं. म्हणजे ते किती नंतरच करती नंतरचा काळ त्याच्यावर मला जरा टेन्शन येतं. मग बाकी नाही, तरी प्रत्यक्ष बोलणं फार सोपं पडतं. आत्ताच्या घडीला महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजनचा प्रयोग आहे. जोगेंद्र कवाडे त्याच्या शालीसहित आता भाजपच्या बरोबर गेलेले आहे, तुम्हाला दिसत आहे. म्हणजे ती फक्त त्यांच्याकडे मूल्य व्यवस्था न बदललेली फक्त शालच होती, बाकी सगळे बदलले. ती शाल पण घेऊ नका, ते भाजपवाल्याची जवळ गेले. याच्यानंतर काय मिळणार आहे मला तुम्ही सांगा? पद्म पुरस्कार किंवा महाराष्ट्र भूषण मिळण्याची शक्यता नाही, कारण आधीच मेलेली 50 एक लोक तरी अजून रांगेत आहे, त्यामुळे महाराष्ट्र भूषण सहजासहजी मिळणार नाही. पद्म पुरस्कारात सुद्धा 25% रिझर्वेशन त्यांचं RS वाल्यांचंच आहे, त्याच्यामुळे तिथेही फार नाही. पण म्हणजे असं आहे की जे दिल्लीचे दोन मालक आहेत आणि मुंबईतले दोन मालक आहेत त्यांच्यासमोर आपल्या मुलाबाळांचं काहीतरी भलं व्हावं हे जे आत्ता आत्तापर्यंत फक्त मराठा राजकारण्यांना वाटत होतं ते आता ओबीसी राजकारण्यांना पण वाटतंय, दलित राजकारण्यांना पण वाटतंय, दलित प्राध्यापकांना पण वाटतंय, ओबीसी प्राध्यापकांना पण वाटतंय. आणि ते सगळं करताना समाजामध्ये पटकन आपण समजाच्या मांडीवर जाऊन बसलो असा मेसेज गेला तर लोक चितू करतील. त्यामुळे मग लोक हुडी घालून प्रवास करतात, दिवसा पण हुडी घालतात, रात्री पण हुडी घालतात आणि आपण संघाच्या बाजूला गेलेलो नाही आहोत असं आपल्या बरोबरच्या धम्म बांधवांना सांगण्याचा आटोकाट प्रयत्न करतात. जर आपण थोडे शहाणे असू तर आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे यानंतरच्या काळामध्ये संघाच्या बाजूला गेलेला माणूस कोण आहे, संघाच्या बाजूला न गेलेला माणूस कोण आहे, एवढ्या दोनच गोष्टींवर माणसाची वर्गवारी होणार आहे. काँग्रेसच्या बद्दल आंबेडकरवादी मंडळीच्या मनामध्ये खूप प्रेम. मी काय अजिबात काँग्रेसवाला नाहीये, मी मराठीच्या चळवळीतला कार्यकर्ता आहे. मला पडलेला प्रश्न असा आहे की काँग्रेसवाल्यांमध्ये आणि आत्ताच्या आपल्या सत्ताधीशांकडे पाहताना एक प्रकारचा फरक आपण केला पाहिजे की काँग्रेसवाले बहुजनांच्या चळवळींना अनुल्लेखाने मारायचे. हे जे लोक आहेत ते आयदर तुम्हाला कोऑप्ट करतात आणि तुम्हाला ते आपलंच करून घेतात, इतकं आपलंसं करून घेतात की तुम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या मंचावर गेलात की तुम्ही त्यांचे साहित्यिक होता, तुम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या साहित्य मंचावर गेला की त्यांचे साहित्यिक होता, तुम्ही त्यांच्या आणखी एखाद्या मंचावर जाऊन एखाद्या कौटुंबिक कार्यक्रमामध्ये गुंतलात की तुम्ही त्यांचे होऊन बसता. काँग्रेसवाल्यांना आता हे कळलं आहे, त्यांची पूर्ण सत्ता नेस्तनाबूत झाल्यावर, की जे त्यांच्याबद्दल सर्वाधिक प्रेम करणारे आणि ज्यांचा त्यांच्यावर सर्वाधिक भरवसा असण्याची शक्यता होती त्या वंचित समाजाशी आपण पुरेसे नीट वागलेलं नाही हो. हे आता काँग्रेसवाल्यांना कळलं आहे आणि त्यामुळे ही जी राहुल गांधीची काँग्रेस आहे ती इंदिरा गांधीच्या काँग्रेसपेक्षा 10% बरी असण्याची शक्यता आहे. बाकीचे सगळे सरंजामदार पाटील देशमुखच आहे, पण ते एकतर नेस्तनाबूत होतील किंवा मरतील तोपर्यंत आपण वाट पाहिली पाहिजे. आणि त्यानंतरच्या काळामध्ये वंचितांना काँग्रेसशी कोलॅबोरेट करता येईल का, हा एक ऑप्शन आहे. कुणाला असं वाटलं नसेल एकेकाळी की दलित संघटनांमधले लोक उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा विजय व्हावा म्हणून प्रयत्न करते, पण हे तुम्ही 2024च्या लोकसभेला पाहिलं आहे, 2024च्या विधानसभेला पाहिलं आहे. याचं कारण असं की दलित संघटनांना, दलित कार्यकर्त्यांना लक्षात आलं की काँग्रेसवाल्यांपेक्षा उद्धव ठाकरे हे कमी अप्रामाणिक आहेत, कमी अप्रामाणिक आहे. म्हणजे काँग्रेसवाले हातात बाबासाहेबांचं पुस्तक घेऊन आतल्या बाजूला काय उद्योग करतील याची कल्पना नाही, पण शिवसेनावाला कदाचित बाबासाहेबांचं पुस्तक हातात घेणार नाही, पण एखाद्या दलिताला अँब्युलन्स लागली तर ती दलिताला लागणारी अँब्युलन्स ताबडतोब पोचवण्याचं काम काँग्रेसवाला करणार नाही, पण शिवसेनावाला करेल. हा जो ग्रासरूट लेवलला गेल्या 10-20 वर्षात बदललेला महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्राकडे आपण कसे पाहतो? हा जो बदललेला महाराष्ट्र आहे हा घुसळून निघालेला महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये जसं मी तुम्हाला प्रकाश आंबेडकरांचा उल्लेख केला, तुम्ही तुमच्यापैकी जे कोणी लोक वंचितचे सोशल पेजेस बघत असतील तुमच्या लक्षात येईल की एकदा त्याने अंगावर यायचं ठरवलं की लोकांना ते अजिबात सोडत नाही. आणि त्याची मोठी प्रचंड मोठी अशा प्रकारची ऍक्टिव्ह फौज आहे. रामदास आठवलेचं त्याबद्दल फार मी बोलणं हा वेळेचा अपव्यय आहे.
त्याचं कारण त्यांना असं वाटलं आहे की बाबासाहेबांच्या आयुष्यात तरी फक्त एकच गोष्ट केली नाही, ती म्हणजे चारोळ्या दिल्या नाही. त्यामुळे तेवढं एक काम आपण केलं आणि मोदींच्या मनोरंजनाची सोय केली की आपण दरवेळेला एका बिन बिन त्याच्या राज्यमंत्री पदावर होतो आपण. त्यामुळे हा एकच माणूस दलितांमधला तुम्हाला असा दिसतो की ज्याच्या खाली काहीच नाहीये, तो एकटाच आहे. हा, आणि त्या एकट्याच माणसाचा पक्ष आहे. आता ते त्यांची पत्नी आणि त्यांचा गुरु असा 3 जणांचा पक्ष आहे. तर हे जे लोक आहे या लोकांना डिलेजिटिमाइज करणं ही ज्यांना बाबासाहेबांचा वारसा पुढे जायला पाहिजे असं वाटतं त्या माणसाची जबाबदारी आहे. आणि म्हणून माझ्यासारखा माणूस, मी जो भाषेच्या चळवळीमध्ये काम करतो, माझी ओळख करून देताना बच्चांना सांगितलं की हिंदी सक्तीच्या आंदोलना हे विरोधातल्या आंदोलनात मी काम केलं. हे सगळं करताना ज्या लोकांच्या बरोबर आम्ही काम केलं त्याच्यामध्ये कॉम्रेड किशोर टमाले, कॉम्रेड प्रतिमा परदेशी अशी सत्यशोधक मार्क्सवादी पक्षाची सगळी मंडळी आहे, दलितांच्या वेगवेगळ्या संघटनांच्या मधले लोक आहे. याचं कारण मला असं वाटतं की शुद्धाशुद्धतेच्या पलीकडे, प्रमाण अप्रमाण भाषेच्या पलीकडं भाषा ही समाजातल्या बहुजन समाजाच्या मालकीची गोष्ट आहे. आणि हे गेली जवळपास 20 वर्ष मराठीचा राज्यशास्त्राचा प्राध्यापक म्हणून आणि मराठीच्या चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आम्ही हे वारंवार सगळ्या मंडळींना सांगत आलो की बाबासाहेबांनी शिका असं म्हटलं नाही, पण बाबासाहेबांनी फक्त इंग्रजीमधनं शिका असं म्हटलेलं नाही. आता हे लोकांना सांगितलं तर लोक काय म्हणतात, सवर्णांनी पुढे लावं, वंचितांनी मागे राहावं, या मागचा हा ब्राह्मणी कावा आहे. तर या मागचा हा ब्राह्मणी कावा जर असेल तर मी त्याला बळी पडलेला मराठा आहे एवढाच तुमचा माझ्यावर आरोप करता येऊ शकेल. पण थोडी खातरजमा करून घ्या. यानंतरच्या काळामध्ये बहुजन समाजाला AIच्या काळामध्ये, मशीन ट्रान्सलेशनच्या काळामध्ये आपल्या भाषेवरची मालकी सांगण्याचा सर्वात मोठा अधिकार सर्व भाषांमधल्या बहुजन आणि वंचित समाजाला मिळणार आहे. जे गेले सिलिकॉन व्हॅलीला ते जाऊ द्या, जे इथे मुंबईत राहून आडनावाने मराठी राहिले ते पण राहू द्या, या सगळ्यांच्या पलीकडचा जो मराठी भाषक दलित समाज आहे, मराठी ख्रिश्चन समाज आहे, मराठी मुसलमान समाज आहे, या सगळ्याच्या कामाचा एक भाग या सगळ्याकडे म्हणून आमच्या आंदोलनात ते आम्हाला आम्ही पाहिलं आणि त्यात काही प्रमाणामध्ये यश मिळालं असं मला दिसतं. भाषेच्या चळवळीचा कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला सुचवतो, अनेक लोकांची मुलं म्हणजे सवर्णांच्या घरामधली गेली आहे, त्यामुळे बहुजनांच्या घरातली सुद्धा अनेकांची मुलं इंग्रजी माध्यमात गेली आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते, सगळ्या जातीतले कार्यकर्ते आमच्या संघटनेत आहे. आमच्या सगळ्यांची मुलं जाणीवपूर्वक मराठी माध्यमात गेली आणि आम्हाला असं वाटतं की मराठी ही जर पोटाची, ज्ञानाची, रोजगारची भाषा व्हायला पाहिजे असेल तर मातृभाषेतल्या शिक्षणाला पर्याय नाही. मग ती मराठी मातृभाषा असेल, गुजराती असेल, तमिळ असेल किंवा आणखी कुठली भाषा असेल. हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या समोर शेअर करणं हा एक मुद्दा सांगणं माझ्या मनामध्ये होता. मगाशी तुमचे उपाध्यक्ष मला असं म्हणाले की आमच्या कार्यक्रमाला लोक थोडे उशिरा येतात. हो हो, एकच नाही, आमच्या कार्यक्रमाला लोक थोडे उशिरा येतात, पण नंतर हॉल भरून जातो. पण आता लोक उशिरा आले, पण अजून हॉल भरून गेलेला नाहीये. तो हॉल भरून गेलेला पाहण्याचं भाग्य पल्लवी दराडे यांना मिळावं अशा मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय हिंद.